हाय, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज थोडं बाहेर जायचं होतं, सलूनमध्ये गेले होते थ्रेडिंग करण्यासाठी. तिकडनं घरी आले. घरी आल्यानंतर रात्रीचा स्वयंपाक बनवायला घेतला. तर आज मस्त भाकरी आणि कारल्याची भाजी बनवली. त्यानंतर सगळ्यांनी जेवण केलं. जेवण केल्यानंतर परत बाहेर जायचं होतं, कारण आता दोन ते तीन दिवस आळंदी पूर्ण बंद असते. असंख्य वारकरी हे आळंदीमध्ये येतात आणि एकोणावीस तारखेला श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान होणार आहे. त्यामुळे म्हटलं आजच मामांना त्यांना भेटून येऊया. बाहेर पडलो तर बघा आजच किती वारी, किती दिंड्या ज्या आहेत आळंदीत आलेल्या आहे आणि उद्या संध्याकाळपर्यंत संपूर्ण येतील. महाराष्ट्रातील प्रत्येक भागातून हे वारकरी इथे आलेले असतात. पुढचे वीस ते बावीस दिवस फक्त विठ्ठलाला भेटण्याची आस असते. पाऊस, वारा, ऊन कोणत्याच गोष्टीचं भय नसतं. खरंच किती फार कमी गोष्टींमध्ये माणूस सुखी समाधानी जगू शकतो हे वारकरी आपल्याला दाखवून देतात. म्हणतात ना, हा सोहळा स्वर्गी नाही, हेच खरं असावं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कळवा.